ईव्हीएम हटाओ. राहुल जी गांधी तुम संघर्ष संघर्ष करो. सोनिया जी गांधी तुम संघर्ष करो. सोनिया जी गांधी तुम संघर्ष करो. राणा दिलीप कुमार सानंदा साहब तुम संघर्ष करो. राणा दिलीप कुमार सानंदा साहब.
2024च्या विधानसभाचा निकाल लागल्यानंतर EVMवर शंका उपस्थित केल्या जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात जे माजी आमदार आहे दिलीप कुमार सानंदा काँग्रेसचे, त्यांच्या नेतृत्वात EVM विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. EVM बाबत जी शंका उपस्थित करण्यात येत आहे त्याबाबत आपण थेट जे माजी आमदार आहे दिलीप कुमार सानंदा काँग्रेसचे त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. साहेब, आज EVM बाबत आपल्याकडून आंदोलन करण्यात येत आहे. आपण उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर थेट आंदोलन करताय, काय मागणी आहे तुमची?
उपविभागीय अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर नाही, भारतीय जनता पार्टी यांच्या कार्यालयासमोर आमचं हे आंदोलन आहे. मताची चोरी करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तेमध्ये आले. EVMच्या माध्यमातून त्यांनी मताची चोरी केली व जनतेचा विश्वासघात केला व लोकशाहीचा खून केला. म्हणून आज हे आंदोलन आज हे शांततेच्या मार्गाने आहे. भविष्यामध्ये जर हा EVMचं आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये जन आंदोलन करण्याचा आमचा व जनजागृती करण्याचा प्रयत्न राहील. महाराष्ट्रामध्ये 5 लाख लोकांच्या स्वाक्षरासहित निवेदन आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या माध्यमातून खरगे साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राहुल गांधी व चन्नीथल्ला यांच्या मार्फत भारतातील सर्वोच्च न्यायालयांचे सरन्यायाधीश, त्यानंतर निवडणूक आयोग, राष्ट्रपती व पंतप्रधान यांना देणार आहे व EVM हटाव ही जनतेची जी मागणी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये जनतेमध्ये आक्रोश आहे, ते दाखवण्याकरिता खामगाव मतदारसंघातील नागरिकांनी, मतदारांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी आपलं रक्त काढून त्याची स्वाक्षरी करून त्यांना हे निवेदन दिलेलं आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका होणार आहे, त्या निवडणुकीमध्ये EVM बाबत आपली काय मागणी आहे?
EVMच्या माध्यमातून निवडणुका होऊ नये, बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात, या माध्यमातून जनजागृती करण्याकरिता व जे मताची चोरी करून हे सरकार जे सत्तेमध्ये आलेलं आहे त्यांनी हे जे EVM आहे हे बंद करावं. जेवढी राष्ट्र आहे वेगवेगळे त्या ठिकाणी जे प्रगत राष्ट्र आहे तिथं EVMद्वारे मतदान होत नाही, बॅलेटच्या माध्यमातून मतदान होत आहे. म्हणून जनभावनेचा आदर करून या सरकारने त्वरित हा निर्णय घ्यावा, निवडणूक आयोगाने हा निर्णय घ्यावा.
तर नक्कीच जनभावनेचा आधार करून ईव्हीएम बाबत निर्णय घ्यावा अशा प्रकारची मागणी जे माजी आमदार आहेत दिलीप कुमार सानंदा काँग्रेसचे, त्यांनी सरकारला केलेली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.